पिंपळगाव Baswant केमिस्ट असोसिएशनच्या वतीनं केक कापून जागतिक फार्मासिस्ट दिन साजरा करण्यात आला. एखादी व्यक्ती आजारी पडली की लगेच डॉक्टरांकडे जातो आणि औषध घेतो. बरं झाल्यानंतर तो डॉक्टरांचे आभार मानतो, कारण त्यांनी त्याला बरं होण्यास मदत करणाऱ्या औषधं घेण्याचा सल्ला दिला. पण या सगळ्यात जीवनदायी औषधं कोण बनवतात आणि शोधून काढतात याचा विचार कुणीही करत नाही. फार्मासिस्ट ही अशी व्यक्ती आहे जी औषधं तयार करून रोगांचं निदान करण्यात डॉक्टरांना मदत करते. वैद्यकीय शास्त्रातील फार्मासिस्टच्या योगदानाचं कौतुक करण्याच्या उद्देशानं दरवर्षी पंचवीस सप्टेंबरला जागतिक फार्मासिस्ट दिन साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे फार्मासिस्टचं कौतुक करणं आणि ते आपल्यासाठी किती महत्वाचे आहेत हा संदेश देणं. याही वर्षी जागतिक फार्मासिस्ट दिन दोन हजार पंचवीसची theme "Think Health, Think Pharmacist" ही ठेवण्यात आली आहे. पिंपळगाव बसवंतमधील उंबरखेड रोडला आज जागतिक फार्मासिस्ट दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी nashik जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष सुदेश आहेर, महाराष्ट्र राज्य केमिस्ट असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य निलेश पाटील, ज्येष्ठ फार्मासिस्ट रत्नपाल शहा, सुभाष कोठारी, वर्धमान शहा, प्रवीण लड्डा, बापू आहेर, रफिक शेठ, चंदू शेठ राका, पोपट शेठ रसा, शहर अध्यक्ष स्वप्नील भांबरे, तालुका कार्यकारिणी सदस्य दीपक शिरसाट, श्रीकांत कदम, संजय शिरसाट, रवींद्र जाधव, सागर चोपडे, राम तांबोळी, विजय शिरसाट आणि पिंपळगाव व ओझर शहरातील सर्व फार्मासिस्ट मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं आयोजन जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीनं उंबरखेड रोड या ठिकाणी करण्यात आलं होतं.
आणि निलेश भाऊ यांच्या पुढाकाराने आज हा फार्मासिस्ट डे भयंकर उत्साहात आणि आनंदात इथे साजरा केलेला आहे. सर्व केमिस्ट लोकांचे जाणता मित्रमंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत व आपण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मंडळातर्फे हार्दिक आभार.
Baswant N H three Digital, Pimpalgaon.